नमस्कार, सुनीता's फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी साबुदाणा खिचडी recipe साबुदाणा भिजवून कशी बनवायची ते येथे पाहणार आहोत. जरी रात्री तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरले तर या पद्धतीने झटपट अशी भिजवून साबुदाणा खिचडी करू शकता. recipe साठी येथे मी मध्यम आकाराची वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर हा साबुदाणा आपल्याला एका डब्यामध्ये किंवा डिशमध्ये घेऊन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुताना आपल्याला चांगला चोळून धुवायचा आहे आणि छानपैकी यावरचं सर्व स्टार्च काढून घ्यायचा आहे. आता हे पाणी काढून घेऊया. परत एकदा यामध्ये पाणी घालून याला स्वच्छ पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा. आता 2 वेळेस आपला छान असा साबुदाणा धुवून झाला, यामधलं पाणी काढून झालं. आता येथे गॅसवर मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. जास्त गरम न करता फक्त आपल्याला कोमट पाणी यावर घालून घ्यायचं. आता हे कोमट पाणी 15 मिनिटं आपल्याला यामध्ये असंच ठेवायचं. त्यासाठी यावर झाकण ठेवून 15 मिनिटं हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता 15 मिनिटांनंतर हे पहा, अगदी छान असा टम्म फुगलेला साबुदाणा आपला येथे तयार झाला. हे पहा, दाबून पाहिल्यानंतर अगदी गाळ होतोय, म्हणजे छान असा साबुदाणा आपला 15 मिनिटात भिजून झाला. यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. आता हा साबुदाणा आपल्याला कमीत कमी 2 ते 3 तास भिजवून घ्यायचा आहे. 1 तास तरी नक्की ठेवा. आता येथे मी हा साबुदाणा 3 तास छान असा भिजून घेतला. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा भिजला आहे आणि हातालाही चिटकत नाही. आता येथे खिचडीसाठी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतले. 6 हिरव्या मिरच्या येथे मी काढून घेतला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढून घ्या. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचे जेवढे निघतील तेवढे टरफले येथे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची साल आपल्याला हाताने चोळून छान अशी मोकळी करून घ्यायची आहे. हे पहा, शेंगदाणे भाजताना कमीत कमी 5 मिनिटं खमंग भाजून घ्यायचे आणि मंद गॅसवर भाजायचे आहेत. आता शेंगदाण्याची टरफले काढून झाली. मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाण्याला एक छान अशी फिरकी मारून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने येथे आपला शेंगदाण्याचा कूट छान असा तयार झाला. आता हा कूट आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने सर्वप्रथम आपण फक्त शेंगदाणे मिक्सरला फिरून घेतले आणि त्याचा कूट करून घेतला. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. एक फिरकी मारून आपल्याला शेंगदाण्याचा ठेचा येथे तयार करून घ्यायचा आहे. आता आपण भिजवून घेतलेल्या साबुदाण्यावरती जो शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो घालून घ्यायचा आणि हा कूट आपल्याला साबुदाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे अर्थात आपल्याला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे.
ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. शेंगदाण्याचा कूट करून तो आपल्याला खाली साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा. आता येथे हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीप्रमाणे मीठ आणि साबुदाणा घेतला. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणा तेल घालून घेतलं. त्यानंतर हे पहा, आपला कूट छान असा मिक्स झाल्यानंतर साबुदाणा अतिशय मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे आणि एवढा शेंगदाणा कूट आपला उरलेला आहे. खिचडी संग खाण्यासाठी येथे मी 4 हिरव्या मिरच्या तळणीसाठी घेतलेल्या आहेत, मध्यभागी चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर घ्या, नाही तर नाही घेतल्या तरी चालेल. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम 4 पळ्या शेंगदाण्याचं तेल घालून घेतलं. त्यामध्ये ह्या मिरच्या घालून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान लालसर अशा तळून झाल्या की ह्या काढून घ्यायच्या आणि गरमागरम असतानाच यावर मीठ घालून घ्यायचं, म्हणजे मीठ यावर चिकटलं जातं आणि ह्या अजिबात अळणी लागत नाही. आता त्यानंतर केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला अर्ध्या मिनिटाकरता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली खिचडी अजून खमंग आणि छान अशी चवीला उतरते. हे पहा, छान असं तळून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे सर्व मीठ मी एकत्रच घालून घेतलं. हे सर्व छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आणि आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, मंद गॅसवर ही फोडणी तयार करून घ्यायची. त्यामुळे आपली मिरचीचा ठेचा अजिबात करपला जात नाही आणि खिचडी अतिशय छान अशी परतण्यात येते. जर तुम्ही गॅस मोठा केला तर खालची खिचडी करपली जाते आणि वरची खिचडी कच्ची राहते. त्यामुळे मंद गॅसवर आपल्याला सर्व साबुदाणा परतेपर्यंत खिचडी परतून घ्यायची आहे. साबुदाणा अजिबात पांढरा दिसला नाही पाहिजे, अतिशय छान असा परतला गेला पाहिजे. जर साबुदाणा पांढरा राहिला किंवा कच्चा राहिला, खिचडी जर व्यवस्थित परतली गेली नाही तर पोट दुखणं हे सर्वात जास्त महत्त्वाचे जाणवते आणि त्यामुळे सर्वजण खिचडी खाण्यास कंटाळा करतात. परंतु व्यवस्थित अशी परतून घेतली तर हा त्रास अजिबात जाणवत नाही. खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत होण्यासाठी परतले गेल्यानंतर त्यावर परत थोडासा दाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. त्यामुळे अगदी मोकळी सुटसुटीत खिचडी आपली तयार होते आणि साबुदाणा कुठेही चिकटला जात नाही. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता की आपली खिचडी अतिशय मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे, कुठेही साबुदाणा चिकटला गेलेला नाही. ह्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा, तुमची खिचडी अशी छान होईल. आता खिचडी छान परतून झाल्यानंतर 2 मिनिटांकरता यावर झाकण ठेवून द्यायचं आणि 2 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर हे पहा, साबुदाणा फुललेला आहे आणि खिचडी अतिशय मोकळी सुटसुटीत झालेली आहे. अगदी गरमागरम अशी सर्व करायची.
आपली सर्व साबुदाणा खिचडी अतिशय मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. उलथण्याला सुद्धा एकही दाणा चिकटलेला नाही. तर या पद्धतीने खिचडी recipe नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही खिचडी recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.